मशिदीवरील भोंग्यांविरोधात आंदोलन केल्यानंतर मनसैनिकांवर दाखल झालेले गुन्हे मागे घ्यावे, राजू पाटील. मशिदीवरील भोंगेविरोधात उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानंतर आता मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांनी न्यायालयाचे आभार मानलेत. त्यावेळी भोंगे खाली उतरवण्यासाठी आमच्या मनसैनिकांनी आंदोलन केलं होतं. मशिदीवरील भोंग्यांच्या प्रदूषणाविरोधी नियमांच्या अंमलबजावणीसाठी न्यायालयानं घेतलेला निर्णय योग्य आहे. मात्र त्यासाठी आमच्या मनसैनिकांनी हनुमान चालिसा लावून आंदोलन केलं होतं, ज्यामुळं आम्ही आमच्या काही सहकाऱ्यांवर गुन्हे दाखल झाले होते. या केसेसमुळे त्यांना काही कामाला अडचणी येत आहेत. त्यांनी कुठलंही बेकायदेशीर कृत्य केलं नव्हतं. त्यांनी केलेलं आंदोलन हे हिंदुत्वासाठी केलं होतं आणि याची मुख्यमंत्री यांना जाण आहे. त्यामुळं सरकारनं गुन्हे मागे घ्यावेत अशी मागणी माजी आमदार राजू पाटील यांनी केली आहे.
काय सांगाल?
नाही, खरं तर मी माननीय उच्च न्यायालयाचे अभिनंदन करेन, आभार मानेन की त्यांनी मशिदीवरच्या भोंग्यांबाबत किंवा सरसकट जे प्रदूषण होतंय, ध्वनी प्रदूषण, त्या बाबतीत जो निकाल दिला आहे. खरं तर तो नियमच आहे आणि त्या नियमाची अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी आम्ही एक आंदोलन केलं होतं. लाऊडस्पीकर समोर आम्ही पण हनुमान चालिसा लावलेला आणि त्यावेळेस ज्या केसेस झाल्या होत्या आमच्या सहकाऱ्यांवर, त्या केसेस पण आता सरकारने मागे घ्याव्या. कारण अर्थातच कोर्टाची मान्यता आहे त्याला आणि फुकटचे केसेस असले, सगळे तरुण आहेत आमच्या पक्षात सगळे सहकारी, त्यामुळे त्यांना कुठेतरी अडचणी येत असतात आणि असं काही बेकायदेशीर काही कृत्य त्यांनी केलं नव्हतं. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री साहेबच गृहमंत्री आहेत आणि त्यांनाही जाण आहे याची की जे केलेलं ते हिंदुत्वासाठी केलेलं, लोकहितासाठी केलं होतं आणि त्या अनुषंगाने केलेली ती मागणी आहे.